नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे आलो आहे. बाळकृष्ण उत्तमराव फडतरे यांची गोंदवले विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झालेली आहे. गोंदवले व्हाया माजी सैनिक ते चेअरमन हा त्यांचा कसा प्रवास झाला हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाळकृष्ण फडतरे यांना सर्वजण भाऊ म्हणतात. भाऊ, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आणि गोंदवले विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. भाऊ, तुमच्या आईचं नाव काय आहे?
माझ्या आईचं नाव कलावती आहे आणि माझ्या भावाचं नाव राजाराम आहे आणि वडिलांचं नाव उत्तमराव आहे.
बरं, वहिनींचं नाव काय?
वहिनीचं नाव सारिका आहे.
बरं, तुम्हाला मुलं किती आहेत ते?
मला मुलं दोन आहेत, एक ओंकार आणि एक अभिषेक.
बरं, ओंकार काय करतात?
ओंकार हा मकाची कंपनी आहे, सिडॉन Agriseeds Private Limited LLP, Hyderabad. ते त्या ठिकाणी त्यानं कंपनी काढलेली आहे. आणि दुसरा मुलगा अभिषेक हा BHMSच्या थर्ड इयरलाचं शिक्षण घेत आहे बीडमध्ये.
बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण हे BCom second झालेलं आहे आणि कॉलेजमध्येच असताना मी भरती झालो, त्याच्यामुळे तिथून पुढचं शिक्षण हे मला घेता आलं नाही.
बरं, कशात भरती झाला तुम्ही?
मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये भरती झालो. मी जोधपूरमध्ये ट्रेनिंग केलं. 21 वर्ष 6 महिने मी सेवा केली सीमेवर, ते बी असंच ना भारताच्या बॉर्डरवर की मी सर्व्हिस केलेली आहे.
किती साली तुम्ही सेवानिवृत्त झाला?
मी 30 ऑगस्ट 2009 मध्ये रिटायर झालो.
भाऊ, तुम्ही रिटायर झाल्यानंतर काय करायचं ठरवलं होतं पुन्हा?
सर्वप्रथम माझ्याकडं पिस्टलचं लायसन होतं. मी मुंबईला सिक्युरिटी करता गेलो होतो. जेव्हा सिक्युरिटी करता गेलो त्यावेळेस मला तिथं पेमेंट बी चांगलं दिलं होतं, 35,000 रुपये त्यावेळेस मला पेमेंट देतो म्हणले होते. 2 BHK राहायला देतो म्हणले होते. मी गावी आलो. गावी आल्यानंतर मी विचार केला की आता पहिली तर सर्व्हिस केली, आता सर्व्हिस करायची नाही, कारण सर्वप्रथम मी जय जवान राहिलो, आता ते मला जय किसान हे व्हायचं. त्याच्याकरता शेतकऱ्यांच्या सेवेसाठी मी ही खताचं दुकान सुरू केलं. आणि खताचं दुकान सुरू करताना सर्वप्रथम लायसन काढताना त्याला डिग्रीची गरज नव्हती, त्याच्यानंतर बाकी काय लागत नव्हतं, त्यामुळं मला खताचं लायसन बी मिळालं. आणि त्याच्यानंतर एक 5-6 वर्ष अशी झाली की लायसन पाहिजे असेल तर ॲग्रीची डिग्री पाहिजे किंवा डिप्लोमा पाहिजे. हा डिप्लोमा पाहिजे असताना मी सर्वप्रथम काले, कराडच्या तिथं काले आहे, तिथं मी ॲडमिशन घेतलं आणि मी BScचा काय ते ॲग्रीचा डिप्लोमासुद्धा मी पूर्ण केलेला आहे.
भाऊ, अजून एक प्रश्न मनात आलेला आहे की तुम्ही कृषीचंच का दुकान सुरू केलं?
कृषीचं दुकान सुरू करायचं कारण म्हणजे आता जे जवान जवानामध्ये मिसळलो होतो आणि मला शेतकऱ्यांच्या मध्ये मिसळायचं होतं, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचायचं होतं. त्याच्याकरता शेतकऱ्यांच्या बांधावर पोचायला एकच मार्ग कृषी दुकान पाहिजे. आणि कृषी दुकान असल्यामुळं आम्ही शेतकऱ्याचं काय समस्या असेल, शेतकऱ्याचं काय अडचणी असतील, शेतकऱ्याला काय प्रॉब्लेम झाला तर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन आम्ही त्यांचं पाहणी करतो. पिकाला का कुठलं औषध लागेल, काय लागेल, कशाची गरज आहे, कशाची कमतरता आहे, हे पाहून नंतर आम्ही औषध देतो. त्याच्याकरता हा व्यवसाय मी निवडला आहे.
भाऊ, खरं तर तुम्ही माजी सैनिक आहात, पण त्यानंतर तुम्ही रिटायरमेंट नंतर तुम्ही कृषी म्हणजे दुकान सुरू केलं. पण अजून एक प्रश्न मनात आलेला आहे की तुम्ही अचानक राजकारणाकडे कसं काय वळाला?
राजकारणाकडं वळायचं कारण म्हणजे राजकारण ते म्हणताच येणार नाही, कारण ते शेतकऱ्याशी संबंधित अर्थवाहिनी सोसायटी असते, त्याला राजकारण मानायचं नसतं आणि त्या ठिकाणी राजकारण हा विषय नसतो, कारण ते प्रत्येक शेतकऱ्याची सोय आहे. कुठली पार्टी नसते तिथं, कुठलं राजकारण चालत नाही. जे सर्व शेतकरी असतात ते सोसायटीचे असतात आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या सभासद असतात, त्या सभासदांच्या ह्याच्यावर सोसायटी चालते. पण तिथं राजकारण हा शब्द माझ्या तर मते की मला योग्य वाटत नाही आणि आमचे जे संचालक मंडळ आहेत पूर्ण 13 त्यांना बी योग्य वाटत नाही. त्याच्याकरता आम्हाला ज्यावेळेस जायचं ठरवलं त्याचं आम्ही फॉर्म भरले, इलेक्शन लागणार होतं, मात्र गावानं आमच्या विश्वास दाखवला, त्यांनी आम्हाला सर्वांनी बिनविरोध निवडून दिलं. हे गावकरी किंवा हे दोन्ही महाराज, ब्रह्मचैतन्य महाराज आणि आप्पा महाराज, ह्या दोघांच्या कृपेने आम्ही बिनविरोध सोसायटीमध्ये संचालक म्हणून गेलो.
बिनविरोध तुमची निवडही झालेली आहे.
हा, बिनविरोध आमची संचालक मंडळ म्हणून बिनविरोध निवड झालेले. आणि दुसरं म्हणजे सोसायटीत चेअरमनपदी बी बिनविरोध निवडून केलं. त्यामुळे मी सर्व संचालक मंडळ आणि सर्व गावकऱ्यांचं आभार मानतो.
भाऊ, आता तुम्ही चेअरमन झालेला आहात सोसायटीचं, तर शेतकऱ्यांना काय आव्हान करू शकता किंवा काय सांगू शकता?
मी शेतकऱ्यांना एवढंच आव्हान करू शकतो, सोसायटी ही सहकारी संस्था आहे आणि सहकारी संस्था हे म्हणजे आपल्या भारतामध्ये एक अशी संस्था आहे की एकच वस्तू म्हणजे तुमची एकच एकर जमीन असते, मात्र त्याच्यावर खूप प्रकारचं कर्ज दिलं जातं. त्याच्यामध्ये पीक कर्ज दिलं जातं, त्याच्यामध्ये सामान्य कर्ज दिलं जातं, त्याच्यानंतर गाई घेण्याकरता कर्ज देतं, ते शेंड्या मेंढ्याकरता कर्ज दिलं जातं, शैक्षणिक कर्ज दिलं जातं, शेतकरी निवास कर्ज दिलं जातं. ही अशी आपल्या भारतात तरी अशी कुठली सहकारी संस्था नाही, कारण एका वस्तू कमीत कमी 6 ते 7. आणि ट्रॅक्टर घ्यायचा असेल तरी त्याला कर्ज देतात, मोटरसायकल घ्यायचे तरी त्याला कर्ज देतात, पण वस्तू एक, कर्ज अनेक. हे असे कुठलेही सहकारी संस्था किंवा बँका, मग कुठली नॅशनल असो, लोकल असो किंवा सहकारी असो, सोसायटी व्यतिरिक्त कोणी एवढं शेतकऱ्यांना देत नाही. तरी शेतकऱ्याचं माझं एवढंच आव्हान, जे काय आहे तुम्ही बाकी बँकेतून किंवा हे न घेता तुम्ही सोसायटीकडे वळावे. सोसायटीकडे तुम्ही वळला, हप्ता नाही थकवला, रेग्युलर भरलं, तुम्हाला सर्वप्रथम शेतकऱ्याचं हे सांगितलं जातं की तुम्हाला 10.5% कर्ज आहे, काही इंटरेस्ट आहे, व्याज आहे त्याच्यावर, तर 10.5 नाही, तुम्ही रेग्युलर भरले तर 6% तुम्हाला परतावा आहे. म्हणजे तुम्हाला 4.5 म्हणजे सॉरी 4%नंच परतावा आहे. 4% व्याजानं शेतकऱ्याला कुणीही कर्ज देणारी या भारतातच दुसरी कुठली कंपनी नाही किंवा बँक नाही, ते करते फक्त सोसायटी. तर सोसायटीकडे शेतकऱ्यांनी वळावं एवढीच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
भाऊ, तुमचा हा जीवनातला यशस्वी प्रवास झालेला आहे आणि या यशाचं श्रेय नक्की कोणाला जातं?
हे यशाचे श्रेय माझ्या घरच्यासने, आई वडील झालं, माझी पत्नी झाली. कारण कसं असतं की फौजी म्हणलं का मुली त्याला पहिले निगेटिव्ह थिंकिंग असायची, पण आजकाल देतात. आमच्या वेळेस थोडं वेगळं वातावरण होतं, तरी त्यांनी आम्हाला पास केलं आणि त्यांनी आमच्याशी लग्न केलं आणि माझ्यावर संसार केला. तेव्हा सर्वप्रथम पत्नीला जात आहे. माझे आई वडील आहेत, माझं कुटुंब आहे, माझे मुले आहेत, माझा भाऊ आहे, भावाची मंडळी आहे. हे सर्वांचं माझं सर्वांचं सहकार्य मला आहे की सैनिक, त्याच्यानंतर सैनिक ते दुकान, दुकान ते सोसायटी संचालक आणि सोसायटी संचालक ते चेअरमन ह्या पदावर माझ्या सर्व कुटुंबाचं माझ्यावर श्रेय आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही Mandesh Bhushanला तुमचा जीवन प्रवास सांगितलेला आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही आव्हान केलेलं आहे की विकास सेवा सोसायटी अशी शेतकऱ्यांच्यासाठी एक वाहिनी आहे, त्या आर्थिक वाहिनीचा तुम्ही लाभ घ्यावा. खरोखरच शेतकरी तुमच्या या आव्हानाला चांगलाच प्रतिसाद देतील हे नक्कीच आहे. तुमची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि तुमच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.